नमस्कार. <clears throat> या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरिपाठातील एका नव्या अभंगाचा अर्थ समजावून सांगणार आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चारणामाचा, तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीव जंतूंसी किमी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः. ज्ञानेश्वर महाराज की जय. तर ज्ञानेश्वर महाराज या अभंगाद्वारे सांगत आहेत की जाणीव नेणीव भगवंती नाही, हरिमोक्ष पाही, हरी उच्चारिणी पायी मोक्ष सदा. म्हणजे म्हणजे आपण हरिनाम घ्यायलो, कसं घ्यायलो, कुठे घ्यायलो, बरोबर, हे देव बघत नाही. देव याकडे लक्ष देत नाही. पण जर आपण हरिनाम घेत राहिलो तर आपल्याला ते मोक्षाला नेऊन सोडते, असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहे. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाय मोक्षदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिग नाही. आता इथं काय म्हणतायत, नारायण हरी हा जे उच्चार आहे, हे जे नाम आहे, त्या नाम घेतल्यामुळे काय होते, कळी नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा, नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कळी काळाचा भेद नाही. तर ह्या म्हणजे नाम जो घेणार आहे नारायण हरी, त्याच्यामुळे काय होते, त्याला कळी काळ ह्याचा भेद राहत नाही. म्हणजे ह्याचा परिणाम त्याच्यावर होत नाही, तेवढा परिणाम होत नाही. आता कळी काळ म्हणजे कसं, आता कळीचा नारायण म्हणतात, कळीचा नारायण असे म्हणतात लोक. म्हणजे जो कोणी कळ करतो, उगाच भांडणं लावतो, बरोबर, तर हे ह्यापासून तो काय असतो, अलिप्त असतो जो नाव घेतो. कळी काळाचा भेद नाही, तेथील प्रमाण नेनवे वेदांसी ते जीव जंतुसी केवी कळे. नामाचा महिमा, नामाचं स्वरूप हे वेदांना सुद्धा समजत नाही, तर त्यामुळे आपणासारख्या माणसांना ते समजणार नाही, बरोबर. आपणासारख्या माणसाला ते कसं समजेल? तेथील प्रमाणे नेनवे वेदांसी ते जीव जंतुसी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ केले असे. ज्ञानदेव फळ, आता ज्ञानेश्वर महाराजांचं त्यांना काय फळ भेटलेलं आहे नाम घेतल्यामुळं, की सगळीकडे वैकुंठ झाल्यासारखं त्यांना वाटत आहे. वैकुंठ म्हणजे मोक्षाचं स्थान जे असते, आपलं जे डेस्टिनेशन, तर ते त्यांना सगळीकडे तसंच वाटत आहे.
ज्ञानेश्वर महाराजांनी या अभंगाद्वारे वेगवेगळ्या गोष्टीचा संदर्भ देऊन नाम घ्यावे आपण हे सांगितलेलं आहे त्यांनी. म्हणजे नामाचा महिमा पण सांगितलेला आहे आणि सगळी गोष्ट सगळीकडून ते नाम घ्यावे हे पटवून देत आहे. आता ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाद्वारे काय करत आहेत की हे सगळ्या गोष्टी सांगत आहेत. तर एखादा जर विचार करू लागला, मग आपण जर विचार करू लागलो की नाम खरंच किती महत्त्वाचं आहे किंवा त्याच्यामुळे खरंच आपल्याला फायदा होतो का, जर आपण ह्याचं जर कारण भाव जर बघितलो, याची जे रिझनिंग जर केलो आपण, तर ह्याच्यामध्ये सगळं त्यांनी सांगितलेलं आहे, पण आपण ह्याच्यावर थोडा विश्वास ठेवायला पाहिजे, बरोबर. ह्याच्यामध्ये थोडा विश्वास पण महत्त्वाचा आहे, 10-20% विश्वास महत्त्वाचा आहे आणि 80% त्यांनी रिझनिंग केलेलं आहे याच्यामध्ये सगळी. नामावर सगळी त्यांनी रिझनिंग, हे सगळं हरिपाठ जे आहे ते सगळं त्यांनी म्हणजे कारण देऊन सांगितलेलं आहे, कारण सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये पटवून दिलेलं आहे. धन्यवाद.